गेल्या 2 आठवड्यापासून शिरोळ तालुक्याला महापुराच्या पाण्यानं वेढा दिला आणि बघता बघता या महापुरानं गावाला वळसा घातला. यामध्ये तालुक्यातील कुरुंदवाड शहराला चारही बाजूनं पुराच्या पाण्याचा विळखा पडला. नदीकडेच्या अनेकांच्या घरात पाणी शिरलं. त्यामुळे कुरुंदवाड नगर परिषद प्रशासन तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी पूरग्रस्त कुटुंबांना राहण्यासाठी 6 निवारा केंद्र उभी केली आहेत आणि त्या निवारा केंद्रात 2 वेळा नाश्ता, चहा, 2 वेळचं पौष्टिक जेवण, स्वच्छता, आरोग्य व्यवस्था करून मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी मायेचा आधार दिलाय.
आम्हाला भरपूर सहकार्य केले. आम्हाला टॉयलेट, पाणी, अन्न, वस्त्र निवारा सगळ्याची सोय करून दिली. आम्हाला भरपूर मुबलक पाणी आहे, टॉयलेटची सोय आहे. सकाळी चहा, नाश्ता, जेवण, पिण्याचं पाणी, इतर कामासाठी वापरण्याचं पाणी भरपूर पद्धतीने सोय केली. आम्ही सगळेजण नगरपालिकेचे आभारी आहे.
मिळतं आहे. संध्याकाळचं जेवण वेळेत मिळतं आहे आम्हाला, पोट भरेल असं. आम्हाला चहा नाश्ता असतो आहे. चांगली सोय केल्या, दोन फवारणी ते त्याची केल्या, डासा मच्छर चावून काय रोग आजार होऊ नये म्हणून. आम्ही नगरपालिकेचा आभारी आहे.
महापुराची भीषणता लक्षात घेऊन पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी कुरुंदवाड नगर परिषद सरसावली आहे. एक हात माणुसकीचा हे ब्रीदवाक्य घेऊन मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी स्वतःला मदत कार्यात झोकून दिलं. अधिकारी असल्याचं विसरून माणुसकी जपत पूरग्रस्त नागरिकांची भूक भागवण्यासाठी हातात जेवणाचं भांडं घेऊन प्रत्येक पूरग्रस्त नागरिकांना जेवण वाढण्यासाठी पुढाकार घेतला. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद कर्मचारी यांनी देखील गेल्या 8 दिवसांपासून स्वतःचं घर विसरून पूरग्रस्त हेच आमचं कुटुंब आहे असं समजून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सज्ज आहेत. कुरुंदवाड शहरातील शेकडो पूरग्रस्त कुटुंबांना मदतीच्या माध्यमातून अन्नधान्य, स्वच्छता, औषधाचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आम्हाला सगळं खायला मिळतं या, सगळे लोक आम्हाला आणून देते. ते सकाळच्या पारी नाश्ता असतोय, चहा असतो या, 5 वाजता चहा असतो या, सकाळचं जेवण असतं या. आमची सगळी सोय चांगली चांगली केलेली आहे आम्हाला.
चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे, परत जेवण खाण्याची व्यवस्था, 2 टाईम चहा, 2 टाईम ना, 1 टाईम नाश्ता येतो आहे, 2 टाईम जेवण येतं आहे. सर्वांची सोय झालेली आहे इथं आणि ते बी A1मध्ये.
काय तुम्हाला कमी पडत नाही आहे?
काही नाही, मिळते.
सगळं मिळतं आहे, तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
नगरपालिकेने तुमची चांगली व्यवस्था केली
आहे, A1 केली आहे. उगाच काय बोलण्याचा अर्थ नाही.